वंचित बहुजन आघाडी raigadचा दणका, तुपगाव बौद्धवाडीचा हरवलेला रस्ता सापडला. गेली 25-30 वर्षात तुपगाव बौद्धवाड्यात कोणताही विकास निधी मिळाला नसताना 10 लाख निधी रस्त्याकरिता मंजूर करण्यात आला होता. 10 लाख निधीचा रस्ता चोरीला गेल्याची अजब घटना khalapur तालुक्यातील तुपगाव चौक या ठिकाणी घडली होती. तेथील ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे यांच्या सतर्कतेमुळे आणि पत्रव्यवहारामुळे ही बाब लक्षात येताच सदस्य आणि गावकरी यांनी वंचित बहुजन आघाडी raigad जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड आणि महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्याकडे विनंती अर्ज करून पक्षामार्फत या सर्व घटनेचा शोध घेऊन न्याय मिळावा याकरिता वंचित बहुजन आघाडी आणि तुपगाव ग्रामस्थ यांच्या शिष्टमंडळाने उपअभियंता बांधकाम raigad जिल्हा परिषद उपविभाग कर्जत यांच्या दालनात भेट घेऊन आक्रमक पवित्रा घेत झालेल्या प्रकारचा निषेध व्यक्त करीत संपूर्ण माहिती मागवली. तसेच सदर प्रकार अतिशय चुकीचा असून त्वरित सर्व चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, नाहीतर पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने तात्काळ सर्व प्रशासन खडाडून जाग घेऊन सर्व माहिती आणि तपास पूर्ण करून उच्च दर्जाचा रस्ता बांधण्याकरिता सुरुवात करण्यात आली असून स्वतः जिल्हा पदाधिकारी या रस्त्याची पाहण्याकरिता आले आणि कशा प्रकारे काम चालू आहे त्याची तपासणी केली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे raigad जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव धर्मेंद्र मोरे, तुपगाव ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे, लोकेश यादव, प्रवीण भालेराव, अनिकेत गायकवाड, विजय गायकवाड, भगवान बांबरे, गणेश बनसोडे उपस्थित होते. त्याचप्रकारे संबंधित ठेकेदाराने प्रशासनाची खोटी माहिती देऊन फसवणूक केल्याबद्दल त्यावर लवकरच फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी पाठपुरावा करीत आहे असे सांगण्यात आले. dalit वस्ती सुधारणा अनुदानात खूप मोठ्या प्रमाणात अफरातफर होत आहे असे निदर्शनात येत असून जिल्ह्यात पुन्हा अशा प्रकारे कुठे घडल्यास अधिकारी आणि संबंधित दोषींना धडा शिकवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही असा इशारा देखील यावेळी जिल्हाध्यक्ष आणि महासचिव यांनी दिला आहे. सहकार्य झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी जिल्हाध्यक्ष, महासचिव आणि संपूर्ण टीमचे आभार मानले.
आज आम्ही या तुपगाव चौक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी raigad जिल्ह्याच्या वतीने सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी आपण इथं सगळे आज उपस्थित आहोत. गेली 20-25 दिवसापूर्वी आमचे जे इथले सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य जे निलेशजी मोरे साहेब आहेत, त्यांनी हा पूर्ण संपूर्ण पाठपुरा केल्यानंतर आणि जो बौद्धवाडीसाठी जो 10 लाखाच्या निधीतून जो रस्ता मंजूर झाला होता तो या ठिकाणी चोरण्याचा, अक्षरशः म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न आणि हा निधी लाटण्याचा प्रयत्न इथले जे बदमाश कोण ठेकेदार होते आणि त्याला संगनमत ज्या अधिकाऱ्यांनी केला होता त्याला जाब विचारण्यासाठी आम्ही गेल्या 20-25 दिवसापासून हा पाठपुरावा करत असताना आज प्रशासन खडारून जागा झालं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी raigad जिल्ह्याच्या वतीने आम्ही या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची मागणी केली होती आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असा आम्ही सजड इशारा या प्रशासनाला दिला असताना आज या प्रशासनाला खडडून जाग आल्यानंतर आज या तुपगाव रस्त्यातलं तुम्ही बघत असाल ते एक काम चालू झालेलं आहे आणि यातून सुसज्ज असा रस्ता या तुपगाव ग्रामपंचायतील आमच्या समाज बांधवाला मिळणार आहे. आणि या रस्त्याची म्हणून आम्ही आज स्वतः जिल्हा कमिटी आणि तालुक्याच्या पदाधिकारी येऊन स्वतः आम्ही पाहणी करत आहोत का हा रस्ता कोणत्या दर्जाचा होत आहे, का ह्यात परत हे हरामखोर अधिकारी काहीतरी पैसे आणि किंवा निकृष्ट दर्जाचं काम करून काहीतरी यातून आर्थिक घोटाळा करण्याचा तो डाव या ठिकाणी आम्ही उधळून लावलेला आहे. आणि आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्या सर्व ग्रामपंचायतील लोकांना मी सांगू शकतो की या अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण खंबीर राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या वाड्या वस्तीचा निधी जाणार नाही. आणि याच चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच असं या प्रशासनाला सांगू इच्छितो की आम्ही या गेल्या 2-3 महिन्याचा अभ्यास केला तर याच्यामध्ये जे dalit वस्तीचा जो निधी आहे तो या ठिकाणी लाटण्याचा, संगमत करून लाटण्याचा प्रयत्न करताना आम्हाला इथं कुठेतरी प्रशासन आणि इथं कुठेतरी ठेकेदार दिसतात. तर या येणाऱ्या काळात जर असे कुठल्याही या raigad जिल्ह्यात कुठेही असे प्रकार घडले तर त्या प्रशासनाला, त्या अधिकाऱ्याला चोप दिल्याशिवाय किंवा त्या अधिकाऱ्याला त्याच्या खुर्चीवरून खाली उचलल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी इथं शांत बसणार नाही आहे. कुठल्या इतर याकडून त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण न्याय मिळवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे आहेत. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.